नमस्कार. केंद्र सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये सामान्यांना चांगलाच दिलासा दिला आहे. आयकराचा टप्पा वाढवून तो थेट बारा लाखापर्यंत वाढवला आहे. आयकराचा हा नवीन स्लॅब सर्वांनाच दिलासा देणारा आहे. गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये म्हणजेच दोन हजार वीसमध्ये सरकारने नवी करप्रणाली आणली होती. त्यात जुन्या करप्रणालीमध्ये अनेक सूट दिल्या होत्या. आत्ताही यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये सर्वात चर्चेत असणारी सूट म्हणजे गृहकर्ज. गृहकर्ज घेणाऱ्यांना आता तब्बल दोन लाखांचा फायदा होईल असे विश्लेषक सांगत आहेत. नव्या कर प्रणालीचे प्रमुख सात फायदे सांगितले जातात. त्यामध्ये एन पी एस अंतर्गत सूट, अग्निपथ योजनेअंतर्गत सूट, कौटुंबिक पेन्शन, स्टँडर्ड डिडक्शन, सेवानिवृत्तीचा लाभ, कंपनीकडून मिळणाऱ्या भत्त्यावर सूट, गिफ्टवर सूट आदींचा त्यात समावेश होतो. गिफ्टवर सूट या नव्या प्रणालीचा चांगलाच फायदा होणार आहे. म्हणजे वर्षभरात तुम्ही एखाद्याकडून पन्नास हजारापर्यंत भेटवस्तू घेतल्या तरी त्यावर कोणताच कर आकारला जाणार नाही. नव्या कर प्रणालीमध्ये सर्वसामान्यांना दिलेला सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे होम लोन. सरकारने होम लोनच्या व्याजदरावर सूट देऊन मोठा फायदा करून दिला आहे. आता ही सवलत प्रत्यक्षात स्वरूपात म्हणजे थेट पैशाच्या स्वरूपात मिळत नसली तरी त्यासाठी एका नियमाचं पालन केल्यास मात्र नव्या कर प्रणालीतून फायदा मिळवता येऊ शकतो. जिथं प्रॉपर्टी let out म्हणजेच मालमत्ता सेल्फ ऑक्युपाईड नव्हे तर भाडे तत्वावर दिलेली असावी. स्टँडर्ड डिडक्शनचा विचार केला तर जुन्या व नव्या या दोन्ही कर प्रणालीमध्ये ते होणार आहे. त्यातल्या त्यात नव्या कर प्रणालीमध्ये जुन्या कर प्रणालीच्या तुलनेत जास्त डिडक्शन होणार नाहीत. नव्या कर प्रणालीनुसार सेल्फ ऑक्युपाईड प्रॉपर्टीमधील व्याजदरावर कोणत्याही पद्धतीने थेट कपात मिळत नाही. स्टँडर्ड डिडक्शन हे एन पी एस एम्प्लॉयर कंट्रीब्युशनचं ग्राह्य धरलं जाणार आहे. म्हणजेच लोन भरत असणारे घर भाड्याने दिलं असेल तर इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टीची मोजणी होत असताना तुम्ही व्याजामुळे झालेल्या नेट लॉसची रक्कम ॲडजस्ट करू शकणार आहात. गृहकर्जाचं पूर्ण व्याज आणि भाडेतत्वामधून मिळणाऱ्या रकमेमधील अंतरास या नव्या कर प्रणालीमध्ये तोटा म्हणून ग्राह्य धरलं जाणार आहे. ही रक्कम दुसऱ्या मिळकतीतून वजा करत समोर येणारा आकडा हा सेट ऑफचा असतो. उदाहरणार्थ तुमच्या होम लोनच्या व्याजचा भरणा तीन लाख रुपये आहे, त्यातून भाडेतत्वावर तुम्हाला एक लाख मिळाले तर तो नेट लॉस समजून ही रक्कम भाड्याच्या रकमेतून वजा करून मिळेल. म्हणजे तुमचा झालेला दोन लाख रुपयांचा तोटा तुम्ही नव्या कर कर प्रणालीमध्ये ॲडजस्ट करून थेट फायदा मिळवू शकणार आहात. आता यात एक बाब लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे तुम्ही नव्या कर प्रणालीमध्ये गृह कर्जावर थेट फायदा मिळवू शकणार नसला तरी तो सेट ऑफचा प्रत्यक्ष फायदा मात्र मिळवू शकणार आहात.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.